नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Sonal_Vlogsच्या आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी सोनल तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ जरासा स्पेशल आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सांगते मी, स्पेशली मी हा व्हिडिओ नगरकरांसाठी बनवलेला आहे, जेणेकरून आत्ता आपल्या नगरचं नाव नुकतंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजेच अहिल्यानगर असं नामकरण झालेलं आहे आणि त्यामुळे अहिल्यादेवींबद्दल आपल्याला माहिती हवी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी फार का होईना तोडकी मोडकी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे स्पेशली नगरकरांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी नुकतीच एक ट्रिप केली होती जी की उज्जैन, ओंकारेश्वर आणि हा इंदोरचा व्हिडिओ आहे आणि हे जे संग्रहालय आहे ते इंदोरमध्ये स्थापित आहे. तर मी यापूर्वी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, एक तर उज्जैनचा आणि दुसरा ओंकारेश्वरचा. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन एकदा नक्की पहा. तर आता आम्ही आलेलो आहोत इंदोरमध्ये आणि इंदोरमधलं हे एक स्पेशल ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण ज्याला आपण म्हणू शकतो, ते म्हणजे अहिल्यादेवी होळकर संग्रहालय. तर येस, हे म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये अहिल्यादेवींबद्दल जे काही माहिती किंवा त्यांची जसा काही त्यांच्या जीवनाचा जो प्रवास आहे, त्यांनी काय काय कामं केली, तर ते हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. माहिती जास्त मला देता येणार नाही, पण तुम्हाला पाहायला मात्र नक्की छान छान मिळणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जेव्हा केव्हा तुम्ही इंदोरला जाल तर तेव्हा हे ठिकाण पाहायचं मिस करू नका आणि स्पेशली तुमच्यासोबत जर मुलं असेल तर त्यांना आवर्जून घेऊन जा, कारण की अशा ऐतिहासिक गोष्टी, संस्कृती आपणच त्यांना शिकवायला हव्यात. त्यामुळे तर चला आता तुम्ही पाहू पाहू शकता की आम्ही इंदोरच्या या अहिल्यादेवी होळकर संग्रहालयामध्ये आलो होतो आणि एक दहा दहा रुपये त्याला तिकीट आहे पाहण्यासाठी. तर अशा पद्धतीने तिकीट वगैरे काढून आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि तुम्ही पाहताय की सुंदर असं गार्डन आणि गेल्या गेल्याच आपल्याला सुरुवातीला सगळ्यात अगोदर दर्शन होतं ते म्हणजे आपल्या गणरायाचं. तर सुंदर अशी छान गणेश मूर्ती आहे आणि त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढच्या सगळा जो काही तिथला म्युझियम आहे, तो काही वाडा आहे तो पाहायला पुढे जातो. तर बघा तुम्ही किती छान मूर्ती आहे गणपतीची, मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
अहिल्याबाई होळकर यांचा जन्म अहमदनगर जिल्हा म्हणजेच आजचा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चंडी या गावामध्ये झालेला आहे. आधुनिक भारताच्या एक महान स्त्री म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. भारतीय इतिहासातील एक प्रिय व्यक्ती, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रगतीसह सुशासन, सामाजिक कल्याण आणि मानवतावादी कार्यासाठी त्या प्रसिद्ध होत्या. त्यांनी अनेक विविध मंदिरे, घाट, धर्मशाळा यांच्या माध्यमातून भारतीय वास्तुकलेस हातभार लावलेला आपल्याला दिसतो. त्याचबरोबर त्यांच्या कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असं वाड्याचं बांधकाम आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा सुंदर सुंदर प्रतिकृती या ठिकाणी तयार करून लावलेल्या आहेत आणि अतिशय छान आणि नाजूक काम आहे याचं. तर हे तुम्हाला जे दिसतंय ते उज्जैनचं आपलं जे महाकालचं मंदिर आहे त्या मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी अहिल्यादेवींचं जे काही जीवन चरित्र आहे किंवा जीवन प्रवास आहे तर तो या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला माहिती आहे की वयाच्या आठव्या वर्षी अहिल्यादेवींचं लग्न खंडेराव होळकरांशी झालं आणि तोच लग्नाचा विधी या ठिकाणी असा छान स्वरूपात दाखवलेला आहे. तर असं पाहताना फिलिंग येते की जा आपण खरं खरं जसं काही पाहतोय ते. तर विवाहानंतर त्यांना इथे पाहू शकता आपण की घोडेस्वारी, तलवारबाजी अशा अनेक गोष्टी त्यांना शिकवल्या गेल्या, प्रशिक्षण दिलं गेलं. आणि या प्रशिक्षणाबरोबरच आपल्या राज्यासाठी, प्रजेच्या भल्यासाठी जे काही न्याय किंवा निर्णय वगैरे घ्यायचे असतील तर त्याचं सगळं सुद्धा त्यामध्ये अहिल्यादेवी एकदम निपुण तयार झाल्या होत्या. तर हे सगळं चालू असताना त्या त्यांचे सासरे मल्हारराव आणि पती जे होते खंडेराव यांच्यासोबत अनेकदा युद्धावर सुद्धा जात होत्या. तर अशाच एका युद्धासाठी गेले असताना खंडेराव यांचा मृत्यू होतो, म्हणजेच त्यांच्या पतीचा मृत्यू होतो. आणि त्यानंतर त्या काळी सती जाण्याची प्रथा होती, तर अहिल्याबाईसुद्धा सती जाण्यासाठी निघाल्या होत्या आणि त्यांनी निश्चय केला होता सती जाण्याचा. परंतु जे मल्हारराव होते म्हणजे त्यांचे सासरे, तर त्यांनी त्यांना विरोध केला आणि आता माझा एक म-, मुलगा तर गेला आहे, पण आता दुसरा मुलगा मला गमवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने त्यांची समजूत घालून त्यांना सती जाण्यासाठी त्यांनी विरोध केला आणि त्यानंतर अहिल्याबाईंनीसुद्धा मग सती जाण्यासाठी माघार घेतली. अशा पद्धतीने त्यांनी सती परंपरेचा त्या ठिकाणी बिमोड केला. तर त्यानंतर अहिल्याबाईंच्या खांद्यावरती जणू जबाबदारीच पडली होती प्रजेची काळजी घेण्याची, प्रजेची सुख दुःख जाणून घेण्याची. तर त्या पद्धतीने त्या त्यांचं कार्य सुरू करू लागल्या.
अहिल्याबाई होळकरांच्या कामाचा उल्लेख करायचे झालं तर त्यांनी सर्वधर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीतींना रूढी परंपरांचा बिमोड, मूल दत्तक वारसा हक्क, प्रजेविषयी तळमळ अशा पद्धतीची अनेक कामे त्यांनी केलेली आहेत. तर गावामध्ये जे काही छोटे छोटे उद्योग होते, म्हणजे जे कारागीर, मजूर किंवा शिल्पकार, विणकाम वगैरे करणारे लोक, तर त्यांच्या कामासाठी त्यांनी चालना दिली. त्याचबरोबर ग्रामोद्योगाच्या अंतर्गत त्यांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांनी मदत केली आणि अशा पद्धतीने त्यांनी गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. जे काही रस्ते, झाडे, तलाव, पाण्याची वगैरे जी चिंता होती तर त्यांनी ती कमी करण्यासाठी लोकांना झाडे लावण्यासाठी प्रवृत्त केलं. त्याचबरोबर पाणी वगैरे साठवण्यासाठी तलाव, विहिरी वगैरे असं सगळं त्यांनी सोयीसुविधा पुरवल्या होत्या जनतेसाठी. त्याचबरोबर आता पुढे जे काही आता तुम्ही पाहता या ठिकाणी, तर त्यांनी एक म्हणजे छोटीशी माहिती दिलेली आहे त्या ठिकाणी आणि त्याचबरोबर जे काही त्याचे प्रसंग आहेत ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भिल्ल लोकांसाठी सुद्धा त्यांनी छान असं कार्य केलेलं आहे.
तर अहिल्यादेवी होळकरांची पालखी तुम्ही पाहिली. तर पालखीवरती जी गादी असते, गादीवर टाकण्यासाठी जे आसन आहे तर ते आसनसुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे आपल्याला पाहण्यासाठी. त्याचबरोबर अशा ऐतिहासिक वेगवेगळ्या वस्तूसुद्धा त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. तर हे तोफेचे गोळे जे की युद्धामध्ये वापरले जायचे. त्याचबरोबर आता सगळ्यांना माहिती की अहिल्यादेवी होळकर ह्या शिवभक्त होत्या. म भगवान शिवशंकरावरती त्यांचं निस्सीम प्रेम होतं आणि जे काही आपण फोटो वगैरे त्यांचे पाहतो तर बऱ्याचशा फोटोमध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या हातामध्ये महादेवाची पिंड आपण पाहतो. तर या वाड्यामध्ये सुद्धा असं छान असं महादेवाचं मंदिर आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर त्यांच्या जीवन प्रवासातील ऐतिहासिक वस्तू वापरामध्ये भांडी वगैरे वापरलेली असतील तर ती सुद्धा या ठिकाणी म्युझियममध्ये ठेवलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सगळी तांब्याची पितळाचीच भांडी आहेत. पूर्वीच्या काळी लोक असेच भांडे वापरायचे. तर हे तांबे किंवा चहाची किटली, पातेलं वगैरे सगळं छान असं ठेवलेलं आहे स्टोअर करून. आणि त्याचबरोबर हे जे काही युद्धांमध्ये वापरलं जायचं बंदूक वगैरे ते सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता या वस्तूंना हात लावण्यासाठी मनाई असते, त्यामुळे लांबूनच दाखवते. तर त्याचबरोबर सगळे जे काही त्यांच्या जीवनामध्ये जे काही प्रवास घडलेला आहे, जीवन प्रवास त्यांचा, तर ते सगळं या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणजे असं प्रिंट करून फोटो वगैरे असं सगळं लावलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की I think ही पा पैसेची पेटी आहे, म्हणजे जे काय आपण गल्ला वगैरे म्हणतो ना, तर त्या टाईपमध्ये तिजोरीसारखं. तर किती छान आहे आणि किती मजबूत दिसतंय हे लांबून दिसतानाच. तर अतिशय जुन्या वस्तू वगैरे जे आहेत तर ते खरंच खूप काय म्हणतात मौल्यवान असतात आणि ह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी पहा तुम्ही तलवारी आणि जी ढाल वगैरे आपण म्हणतो तर तीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. आता वरती आम्ही चाललो होतो आणि वरती सगळं जे काही आहे तर सगळं संग्रहालय होतं, म्हणजे फोटो फ्रेम होत्या सगळ्या आणि तिथे सगळं माहिती वगैरे लिहिलेली होती त्या फोटोजमध्ये. तर तुम्ही पहा. तर अहिल्याबाई होळकर या महादेव भक्त होत्या आणि मी म्हटल्याप्रमाणे जसं की या म्युझियममध्ये महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं छान असं महादेवाचं मंदिर मनाला प्रसन्न करून जातं. त्याचबरोबर हे त्यांचं देवघर आपण म्हणू शकतो, देव्हारा. तर इथे सुद्धा आल्यानंतर मन असं प्रसन्न होऊन जातं आणि छान असं दर्शन आपण घेतो. तर या ठिकाणी अखंड दिवा आहे आणि तुम्ही पाहता इकडे राईट साईडला एका काचेमध्ये दिवा आहे, तो अखंड चालू आहे, म्हणजे कधीच आत्तापर्यंत विझलेला नाही आहे असं म्हणतात. त्यामुळे आता तिथे ते लिहिलेलं होतं, आता आतमध्ये थोडंसं असल्यामुळे मला ते शूट नाही करता आलं जास्त, पण असं म्हणतात की तो अखंड दिवा आहे म्हणून. आणि असा नंदी आहे त्यांच्या मंदिराच्या समोर. आणि ह्या आई, आता आई म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची अशी छान मूर्ती आहे, सुंदर एकदम, आणि मनाला एकदम असं फील होतं की आपण खरंच त्यांच्या जवळपास आहोत पाहिल्यानंतर त्या मूर्तीला. आणि त्या खरंच आई होत्या, अनेक गोरगरिबांच्या, अनेक अनाथांच्या कळवाळू होत्या त्या, त्यामुळे खरंच त्यांना आई असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीने आमची ही ट्रिप जी होती त्याच्यामधले हा एक ऐतिहासिक क्षण आम्हाला अनुभवायला मिळाला आणि खरंच खूप छान वाटलं. आपल्या जुन्या ज्या आपल्यासाठी आपल्या म्हणजे आपण आज जगतोय तर त्यांच्या आपल्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली किंवा ज्यांनी असं सामाजिक कार्य केले ज्यामुळे आपण आजचे दिवस पाहतोय, तर अशा सगळ्यांना मानाचा मुजरा आणि मनापासून प्रणाम करते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्याच अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.